सुटला शेहेचाळीस सुटला आणि शेहेचाळीस मध्ये लढा चालू. एक सुपर फास्ट बाहेर आलाय. अय बसलेले एक नंबर तासाव गाडी बघा माग. इकडं सुंदर अशा गाड्या पळत आहेत आणि सुंदर गाड्या सुंदर अशी लढत पाहायला मिळते.
पलीकडे सुंदर अशी गाडी पळते शंभूची
शंभू आणि पाच हजार सात.
तिरका कुठं?
गाडा क्रमांक शेहेचाळीसचा निकाल, शेहेचाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी श्री खंडोबा प्रसन्न कुमारी सानिया विठ्ठल वाघमोडे उपसरपंच झंझेवाडी ही गाडी सेमीला पात्र. विजय बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली शंभूची गाडी, सुंदर अशी गाडी या ठिकाणी सीमीला पात्र. वळवा या मैदानातला सत्तेचाळीस वळवायचा आहे.